नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, ऐकणार आहोत श्री धर्मनाथ बीज हा पवित्र उत्सव साजरा कसा करावा किंवा कोणती पूजाविधी करावी, त्याचे महत्त्व काय आहे, हे सर्व जाणून घेणार आहोत. मंडळी, या वर्षीची धर्मबीज 20 जानेवारी 2026 या रोजी आहे. नाथ संप्रदायातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे श्री धर्मनाथ बीज. ज्यांनी नाथ संप्रदाय स्वीकारला आहे किंवा ज्यांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतली आहे किंवा जे नाथपंथीय आहेत, अशा लोकांचे कुलदैवत श्री नवनाथांमधले श्री कानिफनाथ महाराज किंवा श्री क्षेत्रमढी अहिल्यानगर हे आहे. श्री धर्मनाथ बीज साजरी करण्याची पद्धत प्रत्येक भागात थोड्याफार फरकाने वेगळी असते. जरी दरवर्षी तारखेत बदल होत असला तरी दरवर्षी माघ शुद्ध द्वितीयेला धर्मनाथ बीज अनेक ठिकाणी साजरी केली जाते. नवनाथांपैकी गोरक्षनाथांच्या शिष्य परंपरेत चौरंगीनाथ, अडबंगनाथ व धर्मनाथ होऊन गेले. यांच्यापैकी धर्मनाथांची कथा अत्यंत रसाळ व अद्भुत आहे. तीच आपण विस्ताराने पाहू. श्रीमद भगवद्गीतामध्ये ऋषभदेवाच्या 100 पुत्रांपैकी 9 जण भगवत भक्त म्हणून प्रसिद्ध आहेत. भगवान श्रीकृष्णाच्या आज्ञेवरून या नवनारायणांनी कलियुगात अवतार घेऊन जगाच्या कल्याणासाठी नवनाथांचा संप्रदाय निर्माण झाला. त्यामध्ये 1 नंबर आहेत कवी नारायण म्हणजेच मच्छिंद्रनाथ, 2 आहेत हरिनारायण म्हणजेच गोरक्षनाथ, तिसरे आहेत करभंजन नारायण म्हणजेच गहिनीनाथ, चौथे आहेत अंतरिक्ष नारायण म्हणजेच जालिंदरनाथ, पाचवे आहेत प्रबुद्ध नारायण म्हणजेच कानिफनाथ, सहावे आहेत अविहोत्र नारायण म्हणजेच वटसिद्धनाथ नागेश, सातवे आहेत दुर्मिल नारायण म्हणजेच भर्तरीनाथ, आठवे आहेत चमसणा नारायण रेवणनाथ, नववे आहेत पिप्पलायन नारायण म्हणजेच चरपटनाथ. असे अवतार ह्या 9 जणांनी धारण केले. माघ द्वितीयेला ज्यांना धर्मनाथ असे म्हणतात त्या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथास गुरुदीक्षा दिली. या समारंभास स्वतः गोरक्षनाथ प्रसाद वाटत होते. या प्रसंगी स्वर्गातील सर्व देव प्रसाद ग्रहण करण्यासाठी तिथे आले. सर्व प्रजाजनही प्रसाद घेऊन संतुष्ट झाले. त्यामुळे दरवर्षी असा प्रसाद मिळावा यासाठी असा महोत्सव प्रत्येक वर्षी व्हावा अशी इच्छा सर्वांनी व्यक्त केली. तेव्हा गोरक्षनाथांनी धर्मनाथाच्या मुलाला प्रत्येक वर्षी असा उत्सव करण्याची सूचना केली. तेव्हापासून ती द्वितीया धर्मनाथ बीज म्हणून विख्यात झाली. दरवर्षी हा उत्सव आपण नित्याने साजरा करतो आणि तो उत्सव नित्याने होऊ लागला. आमच्या येथे श्री धर्मनाथ बीज होम हवन करून साजरी केली जाते आणि त्याचबरोबर गोरक्षनाथ मंदिरात हे होम हवन करतात. हे गोरक्षनाथ मंदिर आमच्या गावात प्रसिद्ध आहे, अतिशय प्रसिद्ध आहे. ह्या विख्यात मंदिराची कथाही मी तुम्हाला सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आमच्या गावी गोरक्षनाथ मंदिरात होम हवन करतात. धर्मनाथ बीजेच्या दिवशी सर्वजण नैवेद्य घेऊन येतात. नैवेद्यामध्ये उडदाच्या डाळीचं घुट्टं, बाजरीच्या भाकरी व श्री नवनाथांना प्रिय असणारे उडदाच्या डाळीचे वडे हेही आणतात. श्री धर्मनाथ बीजेची पूजा, जर तुमच्याकडे श्री नवनाथ भक्तिसार हे पुस्तक असेल तर तुम्ही त्याची पूजा करू शकतात. 9 मुलांना म्हणजेच त्यांना श्री नवनाथ असे मानून त्यांना आदराने जेव खाऊ घालू शकतात. त्यांच्या जेवणामध्ये प्रामुख्याने उडदाच्या डाळीचे वडे किंवा उडदाच्या डाळीचं आमटी किंवा त्यालाच घुटं असेही म्हणतात, बाजरीच्या भाकरी किंवा चपाती असली तरीही चालेल, किंवा मलिदा म्हणजेच गूळ काला किंवा बाजरीच्या भाकरीचा गूळ काला किंवा चपातीचा गूळ कालाही तुम्ही त्यात समावेश करू शकतात. श्री धर्मनाथ बीजेच्या पूजेमध्ये तुम्ही 11 वेळा, 101 वेळा असा धर्मनाथ बीजेचा मंत्र जपही करू शकतात. दरवर्षी माघ शुद्ध द्वितीयेला उत्सव करून लोकांना भोजन देणाऱ्याच्या घरी दारिद्र्य, दुःख, रोग, संकटे, भय, दोष, पीडा यांचा समूळ नाश होईल. तेथे लक्ष्मी वास करील, मनोकामना पूर्ण होतील, संसारात सुख समाधान प्राप्त होईल. आपल्या शक्तीनुसार हा उत्सव साजरा करावा असे गोरक्षनाथांनी आपल्या किमयागिरी ह्या ग्रंथात प्रतीक्षापूर्वक सांगितले आहे. प्रयाग येथील कार्य झाल्यावर ते चारही योगीश्रेष्ठ धर्मनाथाला घेऊन तीर्थयात्रेस निघाले. त्यांनी त्याला सर्व योगविद्या शिकवल्या. ते बद्रिकाश्रमात आले. तेथे भगवान शंकरांचे दर्शन घडविले. त्यांच्या हाती धर्मनाथाला सोपवून तपश्चर्येला बसविले. 12 वर्षांनी पुन्हा येतो असे सांगून गेले. 12 वर्षानंतर तीर्थयात्रेहून आल्यानंतर मोठे उद्यापन केले. या सोहळ्यात सर्व देवदेवतांना निमंत्रित केले. त्या सर्वांनी धर्मनाथाला अनेक उत्तम आशीर्वाद आणि वरदान दिले. सर्वजण संतुष्ट होऊन आपापल्या स्वस्थानी गेले. त्यानंतर मच्छिंद्रनाथांसहित सर्वजण तीर्थयात्रेस निघून गेले. धर्मनाथ बीजेच्या दिवशी नक्कीच आपण श्री धर्मनाथ बीजेची कहाणी ऐकलीच पाहिजे. ही कहाणी आपल्या यूट्यूब वाहिनीवर नक्कीच उपलब्ध आहे, ती जाऊन तुम्ही नक्की बघा.
जर तुमच्यामध्येही कोणी पवित्र असा नाथ संप्रदाय स्वीकारला असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री चैतन्य कानिफनाथाय नमः असे लिहायला विसरू नका किंवा तसेच श्री चैतन्य धर्मनाथाय नमः असेही लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या नाथपंथीय मित्रांना पाठवायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही तुम्हाला भेटत राहू. आपलीच वाहिनी डिजिटल DG Marathi. धन्यवाद.